छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील रांजणगाव शेनपुंजी येथील एका रिक्षाचालक व्यक्तीनं मराठा आरक्षणासाठी मोबाईलवर व्हिडिओ तयार करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. विषारी औषध प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न त्याने केलाय. मात्र स्थानिक नागरिकांनी धाव घेऊन त्याला पुढील उपचाराकरिता घाटी रुग्णालयात दाखल केलाय. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला एक वर्ष पूर्ण झालं तरीही सरकार लक्ष देत नसल्यामुळे त्यानं हे टोकाचं पाऊल उचललंय. Tejwarta news network, Sambhajinagar.
रिक्षा चालवतात ते. राहायला ते एक मिनिट तिथंच आहे आता घाटीमध्ये ते.
आमचे सहकारी उत्तम नाना लोकरे पाटील हे 12 महिन्यापासून मराठा आरक्षणाच्या आंदोलनात होते आणि काल फाट्यावर, रांजणगाव फाट्यावर वाळूज MIDC मध्ये जे अजय पाटील साळुंके यांचं आंदोलन चालू होतं, त्या आंदोलनाला भेट देण्यासाठी गेले असता पोलिसांनी दडपशाहीने त्यांना जेलमध्ये टाकलं आणि दिवसभर जेलमध्ये ठेवल्यामुळं त्यांचा जो मान आहे तो मानभंग झाला, त्यांना अपमान सहन झाला नाही. आणि त्यांचं म्हणणं आहे, आज 12 महिने झाले आम्ही आरक्षणाची लढाई लढत आहोत तरी आम्हाला न्याय मिळत नाही आणि हे सरकार आमच्या मागण्या ऐकून घेत नाही. त्याकरता मी विष प्रशासन करत आहे. माझा कोणावरही रोष नाही आणि माझ्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे अशी त्यांची प्रत्येक आंदोलनातून आज एक वर्षापासून त्यांचे खूप आंदोलन झाले. जरांगे पाटलासोबत प्रत्येक आंदोलनामध्ये आहेत ते. त्यांचं एकच म्हणणं आहे की माझ्या समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे आणि हे सरकार आम्हाला न्याय देत नाही, त्यामुळे मी हे विष प्रशासन घेऊन आम्ही आत्महत्या करत आहे. मी मेल्यावर तरी माझ्या समाजाला आरक्षण भेटावं अशी त्यांची इच्छा आहे. आणि आता ते या हॉस्पिटलमध्ये सिरियस आहेत. याला जबाबदार वाळूज MIDC police station सुद्धा आहे, कारण त्यांनी विनाकारण आमच्या सहकारी मित्र लोकरे नाना यांना विनाकारण दिवसभर मधात ठेवून मानसिक त्रास दिला आणि छळ केला. असं त्यांनी करायला नव्हतं पाहिजे, कारण ते नुसतं आंदोलनामध्ये भेटायला गेले होते.
त्यांच्या खिशामध्ये किती होते सापडले आहे?
हा, त्यांच्या एक डायरी लिहिलेली आहे वही, त्या डायरीमध्ये त्यांनी लिहिलंय की मी मराठा आरक्षणासाठी आत्महत्या करत आहे, एक मराठा कोटी मराठा. ही बघा डायरी आहे आमच्याकडं आणि ती करोडी फाट्याजवळ RTO ऑफिसच्या पुढं त्यांनी त्या भांगसी माता गडाजवळ हे डायरी लिहून विष प्रशासन केलेलं आहे.
तुमचं नाव काय?
माझं नाव पंडित घाटोळ पाटील.
मी स्वतः उत्तम नाना लोकरे, मराठा आरक्षण संघर्ष योद्धा Manoj jarange patil यांचा एक निष्ठ कार्यकर्ता म्हणून आज आमच्या लढ्याला पूर्ण 12 महिने झाले, तरी शासनानं आम्हाला कुठलाही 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 नियम आणि आरक्षण दिलेलं नाही. तरी माझ्या मनोदादाला इतकं शासनानं परेशान केलं आणि त्यांच्या मागं आम्ही पण परेशान झालो. पण आज घडीला मी जे आत्महत्या करत आहे याला सर्वस्व जबाबदार फक्त देवेंद्र फडणवीस आणि राणे घराणे आहे, असे मी पूर्ण कुटुंबाला आणि समाजाला नमूद करून सांगतो की बाकी माझ्याकडे काहीच पर्याय नसल्यामुळं आता मी काही आर्थिक समाज कार्यात संघर्ष करत असताना मला काही आर्थिक अडचणी आल्या, पण मी घाबरलो नाही. मी जरांगे पाटील यांच्या लढ्यामध्ये पूर्णतः सामील आहे आणि मी आज बी जरांगे पाटील यांच्या सोबत आहे. पण आज माझा नाविलाज झाला की मी आत्महत्या करत आहे, तरी याला फक्त आणि फक्त शासन सरकार जबाबदार राहील. मी एक संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा उत्तम नाना लोकरे, माझा मुक्काम शिराढोण, तालुका अंबड, सध्या मी राहिला शेणपुंजी रांजणगाव संभाजीनगर. आणि माझी अंत्ययात्रा ही रात्री काढू नका, माझी अंत्ययात्रा दिवसा काढा, जेणेकरून मराठा समाजाला एक कळायला पाहिजे. जय हिंद, जय मराठा, एक मराठा लाख मराठा.
आज मराठा आंदोलनातील एक कार्यकर्ता उत्तम नाना लोकरे, राहणार रांजणगाव शेनपुंजी, यांनी मराठा आरक्षणासाठी आणि गेल्या वर्षभरापासून आंतरवालीतून जो लढा सुरू झाला आरक्षणाचा, या लढ्याला सरकार दाद देत नाही आणि याच घटनेतून ते नैराश्यात गेले आणि त्यांनी स्वतः जीवन संपवण्याचा निर्णय घेतला होता. परंतु त्यांचे जे सहकारी आहेत सर्व रांजणगाव शेनपुंजी वाळूजचे सर्व सहकारी, त्या सहकार्याने त्यांना वेळेवर घाटी इस्पितळामध्ये त्यांना दाखल केलेलं आहे. त्यामुळं आता त्यांची तब्येत धोक्याच्या बाहेर आहे, डॉक्टर उपचार करत आहेत. मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तमाम समाज बांधवांना विनंती करतो, कोणीही बांधवांनो टोकाचं पाऊल उचलू नका. एक एक मावळ्याची गरज असते लढ्यामध्ये, त्यामुळं आपल्याला लढा लढून जिंकायचा आहे, मरून नाही. त्यामुळं आपल्या सर्वांची, आपले संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे यांना आपली सर्वांची गरज आहे. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपण लढा लढला पाहिजे. कोणी आत्महत्या करू नये असं मी आवाहन करतो, थांबतो. धन्यवाद.
जय शिवराय.
सर्वांना आम्ही यासाठी जो सर्वजण जमा आहोत की आमचे एक मित्र मराठ्याचे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांना जे एक वर्षापासून जे लढा चालू केलाय, कालच्या 29 तारखेला एक वर्ष कंप्लीट झालं आणि त्या एक वर्ष होऊनही अजून कोणता असा ठोस निर्णय झालेला नाही. त्याचे आमचे मित्र उत्तम नाना लोकरे यांनी एवढा टोकाची भूमिका घ्यायची गरज पडली त्याला की त्यांनी आज विष प्राशन केलंय आणि त्यांनी व्हिडिओ टाकला की मी आत्महत्या करतोय. जशी ही गोष्ट आम्हाला ग्रुपवर समजली तशी आम्ही वाऱ्यासारखी रांजणगाव परिसरात आणि इतर जिल्ह्यामध्ये गोष्ट पसरली आणि त्या गोष्टीतून प्रत्येक मराठा बांधव ज्या ठिकाणी होता त्या ठिकाणाहून मी स्वतः ताटावरून उठून पळालो आणि प्रत्येक आमचे राजेभाऊ राजे असतील, कोटकर पाटलाला मी फोन केला, कोटकर पाटील जिथं कुठं असताना तिथून म्हणे मी 5 मिनिटात आलो आणि पूर्ण यंत्राला कामाला लावली. खरंच ज्या एवढी हिंमत लागती हे गोष्ट करायला. आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की ही अशी गोष्ट डबल कोण्याही मराठी बांधवांनी करू नये, कारण ह्या गोष्टीतून आपला मागचा पुरा परिवार बघणे, त्यांची मुलं म्हणतात की तुम्ही काही पण करा पप्पा, आम्ही तुमच्या मागे खंबीर आहे, पण ही गोष्ट फक्त करू नका. त्यामुळे मला हेच म्हणणं आहे की ही डबल गोष्ट कोणी करू नका आणि जरांगे पाटील जे म्हणतायत ती मागणी आमची ताबडतोब पूर्ण झाली पाहिजे, कारण आमचा एक एक माणूस जर गमावं लागतंय ते प्रशासनाला भोगावं लागन आणि जे बी प्रशासन आहे याला पूर्ण जिम्मेदार प्रशासन आहे.
ही जी घटना झाली ते माझे वडील असून मी त्यांचा मोठा मुलगा आहे आणि त्यांनी जी घटना व्हायच्या अगोदर अर्ध्या ते पाऊण तासाने स्टेटसला टाकलं होतं मोबाईलवरती की मी आरक्षणामुळे अशा अशा टेन्शनमुळे औषध घेत आहे, पॉइझन घेत आहे. ते मला कळतात मी तात्काळ ते ज्या ठिकाणी त्या अवस्थेमध्ये असताना मी तिथे गेलो. छोट्या भावाला फोन करून मित्र वगैरे त्यांचे जे होते ते स्टेटस बघून जमा झाले आणि त्यांना मी ताबडतोब घाटी रुग्णालयामध्ये दाखल केलं.
काय सांगितलं डॉक्टरनी?
डॉक्टरनी सांगितलं आता की ट्रीटमेंट चालू आहे, 24 तासानंतर काय ते कळून जाईल म्हणून.